हा टाळ मृदुंगाचा नाद ऐकला की मन भक्तिभावानं भरून जातं, थेट विठुरायाच्या पायाशी पोचतं आणि आपसुकच अभंगाचे शब्द ओठावर येतात. नमस्कार, मी स्मिता साठे दीक्षित, मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आजवर अनेक संतांनी, लेखकांनी, कवींनी विठुरायाचं गुणगान केलेलं आहे, तरीही ते अपुरच. कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्यचंद्र तारे, अनंत कोटी रूपे असणारा, कोटी सूर्यचंद्र ताऱ्यांचं तेज असणारा हा pandurang, आपला pandurang, आपली vithumauli. आपण कधी आपल्या देवाला आहो म्हणत नाही, कारण तो आपला असतो, आपली काळजी घेणारा, आपल्यावर छत्रछाया धरणारा आपला देव. आणि हा तर देवांचाही देव. त्याच्या दर्शनाला आज लाखो वारकरी पंढरपुरात पोचलेले आहेत. गेले कित्येक दिवस ते चालत होते. एकच ध्यास, एकच आस, पांडुरंगाचं दर्शन. रोज किती चाललो, कसं चाललो याचं भान नाहीच मुळी. आणि हा तर त्यांच्याबरोबर दिंडीत सामील झालेला, आपल्या भक्तांची काळजी घ्यायला, आणि इकडे कळसावर बसून भक्तांची वाट पाहत होता. आज लाखो वारकरी पंढरपूरला पोचलेले आहेत. त्यांचा आनंद गगनात मावत नाहीये, तर याचाही आनंद गगनात मावत नाहीये. सर्वांना सामावून घेणारा आज अवघी पंढरी त्याच्या नामाच्या गजराने दुमदुमत आहे.
अवघे गरजे pandharpur चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. इडा पिडा टळून
गेले 8 दिवस आपण वारीचे व्हिडिओ बघतो आहोत, दिंडीचे व्हिडिओ बघतो आहोत. नागदेववाडीची dindi पहिल्या दिवशी निघाल्यापासून काल पंढरपुरात पोचेपर्यंत सगळा प्रवास आपण अनुभवलेला आहे आणि प्रत्यक्ष आपण वारीत सामील झालो असा एक आपल्याला फील आलेला आहे. काल ही dindi पंढरपूरला पोचली. आज नगर प्रदक्षिणा आणि उद्या देवाचं दर्शन. तिथे नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे, रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे नंदिनी व्हिडिओज आणि फोटोज पाठवू शकलेली नाही, तर उद्या ती आपल्यासाठी व्हिडिओज आणि फोटोज पाठवण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण सर्वांनी या 8 दिवसामध्ये माझ्या व्हिडिओजना जो भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल मी आपली सर्वांची खूप खूप आभारी आहे.
चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर.
निर्गुणाचे.
भेटी आलो सगुणा संगे, निर्गुणाचे भेटी आलो सगुणा संगे. तव झालो प्रसंगी, तव झालो प्रसंगी गुणातीत. निर्गुणाचे भेटी आलो सगुणा संगे, निर्गुणाचे भेटी आलो सगुणा संगे. मज रूप नाही नाव सांगू काही, मज रूप नाही, मज रूप नाही, मज रूप नाही नाव सांगू काही. झाला बाई काही, झाला बाई काही, बोलो न ये. निर्गुणाचे भेटी आलो सगुणा संगे.